ये पर रोचे एक एक मालूम छ मने.
सो गाईज, आता आम्हाला पोलीसवाले पकडलेला आहे. आता बघू, आता लायसन्स चेक करणार आहे आमचा. पोलीसवाल्याला आम्ही 2000 रुपये देतोय आणि मग तो आम्हाला सोडेल उलट. सो गाईज, फायनली पोहोचलो आहे आम्ही. तुम्ही बघू शकतात. आज इथं 1 करोड रुपये तरी जितल मी. अलाउड आहे ना मोबाईल इधर? अंदर अलाउड नाही क्या? बंद करू ना? सो गाईज, चला व्हिडिओ बंद करतो मी इकडे आता. जेवायला पूर्ण अनलिमिटेड जेवण आहे. हे बघा, अनलिमिटेड जेवण आहे पूर्ण. हे बघा, कोणता भाव नुसती झोड घेणार झोड ती. आणि एवढा पाऊस आहे ना गोव्यामध्ये, जाम पाऊस आहे गोव्यामध्ये. येऊ नका तुम्ही गोव्याला, ताप वाट लागेल. डिमार्ट बघा, दारूचा डिमार्ट आहे. सगळे ब्रँड आहेत, ओजीवाले ब्रँड आहेत आठ. आणि सगळ्यात स्वस्त म्हणजे गोव्याला दारू भेटते. अर्धी लोक तर दारू प्यायला देतं इथं. जेव्हा इकडची दारू काय माहीत. अरे ब्लॅक अँड व्हाईट हे बघा. गाई, तुम्हाला दाखवा नाश्ता मी, अनलिमिटेड नाश्ता आहे. हे बघा, याच्या इडली आहे. अजून या काय काय माहीत, दाल आहे. नाश्त्याला कोण ठेवले या?
नाश्त्याला नाही.
मग
सकाळी नाश्त्याला बघ ना माग.
ठीक आहे,
मागे बघून सकाळी सकाळीच.
पोहे राखू याच्यात पहिले.
घेतले कोरियन.
तर गाई, चला पोहे खाऊन घेतो. अनलिमिटेड आहे, पण काय ठेवलं अनलिमिटेड काय माहिती. तर गाई, आता आम्ही नाश्ता बिष्टा केलंय ना, आता आम्ही आलोय स्विमिंग पूलला पोवाला. हे बघा कसा स्विमिंग पूल आहे. आता स्विमिंग पूल पोहू पिऊ इथं, नंतर मग घरी गेलो आंघोळ धुऊ आणि मग फिरायला जाऊ तरी. ह्या बघा, फर्स्ट फ्लोअरवरती म्हणजे हे स्विमिंग पूल आहे आमचा. तर चला मस्त पोहतो आता. तर गाईज, आता मी आलेलो आहे स्विमिंग पूलमध्ये. आपण एकटाच आहे, मागं आपल्या कोण नाही त्या, तुम्ही नाव बी जोडू नका, ते त्यांची फॅमिली आहे, आपण एकटा आहे. मॉर्निंग टाईम, मॉर्निंग टाईम, नाम गार पाणी आहे. तर चला काय, आता आम्ही फ्रेश वगैरे झालोय ना, आता आम्ही चाललोय फिरायला. तुम्ही आपली ड्रेसिंग बघू शकतात. आणि आम्ही विकत नवीन गाडी घेतली, खरेदी केली इकडं. आकाश भाऊने 1 लाखाला गाडी घेतली काहीतरी. किती, 1 लाखाला का? <laughs> तर आता आम्ही चाललोय बीचवर फिरायला. बघू कुठल्या बीचला. इथून वाटते 50 मिनटं लांब आहे त्या बीचला. काय तिकडे सगळे फॉरेनर असतात. तर बघू आता कुठल्या बीचवर यायचं, कुठल्या नाही. तर चला गाईज, पूर्ण ब्लॉग बघा. आजच्या ब्लॉगमध्ये जाम मजा आहे तुम्हाला. तर चला निघतो आता पटापट इकडून. तर गाईज, आता मी कुठं आलो माहिती आहे का? हे बघा, हा हुक्क्याचं दुकान आहे. इथं अख्खे हुक्क्याचे पॉट बीट सगळा भेटतं बघा. आणि हुक्क्याचे पॉट बघा डेंजर आहेत, एक नंबर एकदम. बघा, यो बघ किती मोठा यो.
या काय गाईज बघा, पॉट बघा कसे एकदम डेंजर. सगळ्यात मोठा पॉट बघा होय. आईला खेचून खेचून माणसं मरतील ना रे. चला गाईज, आता आम्ही दुसऱ्या दुकानात जातोय. तुम्हाला दाखवतो फक्त असा पॉट बीट दारूच्या दुकानात आपण काय करत नाही गाईज. तर चला गाईज, जातो दुसऱ्या जागेत. तर गाईज आता मी आलेलो आहे गोव्याच्या डीमार्टमध्ये. दारूचा डीमार्ट आहे बघा, हा पूर्ण दारूचा डीमार्ट आहे. दारू तर मी पित नाही, पण जरा तुम्हाला दाखवतो इकडे कसं आहे. हे बघा डीमार्ट बघा, दारूचा डीमार्ट आहे. सगळे ब्रँड आहेत, ओजीवाले ब्रँड आहेत आत. आणि सगळ्यात स्वस्त म्हणजे गोव्याला दारू भेटते. अर्धी लोक तर दारू प्यायला देतात इथं. जेव्हा इकडची दारू काय माहीत, अरे ब्लॅक अँड व्हाईट हे बघा. आईला आपण तर दारू पित नाही, तुम्हाला माहीत असालच. हे बघ, कडक कडक आहेत रे. गाईज कमेंट करून सांगा कोणाला दारू आणू का, घेऊन येत आहो. ओ नाईस, एक नंबर. सो गाईज आता आम्हाला पोलीसवाले पकडलेला आहे. आता बघू, आता लायसन्स चेक करणार आहे आमचा. तर गाईज आम्हाला पोलीसवाले पकडले आणि ते आमच्याकडून 2000 रुपये मागतात.
ऐक
ते 10,000 बोलले होते, बोलतो 2000 रुपये द्या, नाही तर गाडी बिडी लायसन्स सगळा तुमचा आधार कार्ड जमा करू. तर आता आम्ही 2000 रुपये घ्यायला आलोय. आता हे 2000 रुपये आम्ही पोलीसवाल्यांना देऊ.
ऐक ना, तो बोलल आकाश यादव ना आकाश पाटील.
हा? आणि आम्ही त्यांना दाखवते लायसन्स आकाश यादव ना, याला नाव आहे आकाश पाटील. बोलतो तुम लोग फर्जी कर रे क्या. म्हणून आता पोलीसवाल्याला आम्ही 2000 रुपये देतोय आणि मग तो आम्हाला सोडल उलट. जातो, त्याला 2000 रुपये देतो आणि मग पळतो.
नाही, ऐक ना
बाबा याच्यामुळे लायसन नाही, काही नाही.
अक्षय, अक्षय, त्याची व्हिडिओ कर बघ.
हा बघतो, थांब ना. आणि मी त्याची व्हिडिओ काढली, बोलतोय मोबाईल मोबाईल बंद कर बोलतोय. बघू आता निघली तर काढल, नाही तर नको, नाही तर जमा करत. तर मी सूम मध्ये बघतो, त्याला शक होईल माझ्यावरती. आता 2000 रुपये देतो पहिले. काही नका येऊ गोव्यात, गोव्यात नका येऊ.
स्कॅम दिसतो.
चला गाईज, ते लोक आले आता, त्याला 2000 रुपये देतो मी. तर गाईज त्यांना पैसे दिले आम्ही 2000 रुपये आणि ते लय घाबरले. त्यांना समजलं मी ब्लॉगर आहे, तर ते माझे व्हिडिओ बघायला लागले की बोलतोय माझा मोबाईल चेक केला तर की तुला निकाल. आणि मी लपवली, मी व्हिडिओ लपवली होती थोडीशी, किंचित काढली याची. आता तरी आम्ही त्या बीचवर चाललोय. जो बीच आहे 25 किलोमीटर आणि आम्हाला अजून 5 जागेवरती पोलीस भेटणार आहे. आता बघू त्या जागेवरती पोलीस पकडलं काय होतं आता. तर चला गाईज बघत राहा पुन्हा ब्लॉग, जाम मजा येणार आहे. तर गाईज आमच्या रूम पासून आम्ही आलोय किती 50 किलोमीटर लांब आलोय, कारण इथं सगळे फॉरेनर लोक आहेत ना, त्याच्यामुळे आम्ही इकडे आलोय आता.
50 किलोमीटर.
चल, कारण बागा बीचला सगळे म्हणजे इंडियन लोक जे आपले नाही, इकडं सगळे फॉरेनर आहेत. आणि विचार करा 2000 रुपये घालून पोलिसांनी पकडलेला, 2000 रुपये घालून आम्ही एवढा लांब आलोय, कारण तिकडे मजा नाही आहे बागा बीचला की इंडियन आहेत, या जागेवरती फॉरेनर आहेत पूर्ण. तर बघू आता बीचवरती जाऊ आपण. चल लवकर. चला गाईज तिकडे जातो, बीचवरती जातो आणि तुम्हाला दाखवतो. फॉरेनर भेटले ना जाम मजा करू आपण. तर चला जाऊ, गाव जातो काय काय चुकलोय, तर चला गाईज जाऊ. तर गाईज चला तुम्हाला हा बीच दाखवतो मी. नाही इकडे गर्दीच नाही, कारण इथे इंडियन लोक कोण येतच नाही. हे बघा एक नंबर बीच आहे बघा, फुल खतरनाक आहे. तर आता बघू इथे आपला इंडियन बोलतोय, इकडे फॉरेनर शोधतो मी, कोण ना कोण भेटत तर कोण नाही, पण ते बघू चला आतमध्ये जाऊन येऊ जरा. फॉरेनर भेटले ना तर मजा घेऊ त्यांची आपण. आमच्या मामाच्या पोरी भेटला तर इकडं. तर काही मला काय फॉरेनर भेटलेच नाही, तर आता मी मस्त स्टाईल मारणार आहे. तर काय भेटलाच आपला आत्याची पोरी आमच्या. आता हे मला काहीतरी बांधतात हे काय आकाश पकड मोबाईल.
फ्रेंचच बुक काय? अरे दी कलर घालायची.
मला कधी धरतं जमलंच नाही लागेल.
असा पकड. अहो डेंजर वाटत झालंय,
चांगला वाटतं दादा.
ए, एक मिनिट का चालू राहू दे, एक मिनिट थांब.
चांगलं वाटतंय. हो मी हँडसम. असं काय माझा लगीन आहे ना, मला आंघोळ घालायला घेतली बाहेर.
इथं काय? ए बोटा दोराले नी अजी मोठा लेनो संगी.
अरे आकाश माझा लगीन आहे,
हा
असं इकडे चांगलं वाटलं नाही ना ऊस मारीन.
चांगलं.
आकाश चांगलं वाटलं नाही ना या सगळ्यांची येणी घेतलं मी, यांना टकली करून टाकलं मी.
हम्म.
हे आकाश दिसतं का रे पण किती पाया दमलं ते.
ये बाल दिखेगा नहीं क्या कर?
हळद लाविते गो सौत्या मालाला
भैया वो ऐसा बनाएगा ना अच्छा दिखता है ऐसा. बेटा देखो कैसा लगता है.
नीचे तक आएगा क्या?
नहीं इधर तक आएगा, इधर तक.
गावचे. तू नीट कॅमेरा पकड रे.
लंबा चाहिए तो लंबा भी बना के देगा.
ए कॅमेरा वाकडा नको.
नको द्या, बरं नाही वाटत.
हळद लाविते गो तुझ्या मानाला. मारू बिरू नका रे. नाको सांगत नाको ना फिरो कॅमेरा फिरू नका, नाको सांगत. काय नाही बाया मारणार आहेत मला आज.
पोलीस आहे बडा.
माफ करो.
ए मासी ये पर रोचे
माफ कर.
मोर फ्रेंड हाव.
मालम छ मने याडी एवढी ते उभं नाही यार.
शूटिंग चल रही है. टकला कर रे मेरा.
हा
हाँ छोटी बना रे मेरा.
आम्ही छेटी उभं जाऊन छे आम्हाला सस्ती करो. एवढी ते कुत्रे वाळे ते उभं आले कसं उतरत तू देखो
हॉलीवुड का
काळू एवढी आणि
है ना भैया?
क्या बोले? क्या हुआ? बोलो बोलो.
जमा हो रहा है ना इसके.
काहीच कशी वाटते हेअरस्टाईल कमेंटमध्ये सांगा. एवढं दुखतं ना शपापाट डोळ्यातून पाणी आलंय.
बाई बिन होम मेलो असतो
आमच्या मुरबाडची काकी आहे ना, तिला बोलवलंय मी इथं गोव्याला, ती आली इथं बांधायला माझ्या येण्या.
वो कोणावर बोलतात अजय बोलतोय.
लय डेंजर दुखतं का, लय डेंजर. तर गाईज आम्ही एवढा लांब आलो, त्या आयला एक घंटा एवढा लांब आलो ना, फॉरेनर नव्हते इथं. आणि आपली हेअरस्टाईल बघा, न्यू हेअरस्टाईल केली मी गोव्याला. उलट कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. उलट मी पण असं वाटतं की फॉरेनर आहे असं वाटतंय. आता परत आम्हाला किती एक घंटा लांब जायचे, 20-30 किलोमीटर, 30-40 किलोमीटर आपण लांब जायचे. चला गाडी अटकली खड्ड्यात. एवढं हाय शा. तर चला काही आता जाऊ काय तिकडे, आम्ही मस्त खाया पियाला बसू आणि नंतर मग बघू रात्री बागा बीचला जाऊ फिरायला. थांब रे. तर चला काहीच निकलू निकलू आपण, निकलू तू इधर से. Go go bro, where from. तर चला काही जाऊ आणि नक्की कमेंट मध्ये सांगा की कसं वाटतं मी. सो गाईज, मी आलतो चर्चला आणि इकडे बघा काय भारी रूल आहे. हे बघा, तुम्ही चड्डी बिड्डी बन्यान घालून जाऊ शकत नाही ना आपल्या इकडच्या मंदिरामध्ये. त्या आईला काय पण घालून जा. बघा इकडची संस्कृती कशी बघा, चर्च आहे आणि कायच घालू नाही शकत. ही गोष्ट आवडली मला म्हणून मी चड्डी घातली. मी जातच नाही, मी स्वतः जात नाही आतमध्ये की नको. मित्रांनी फुल घातली, तो गेला आतमध्ये. तर चला गाईस, जरा तो गेले आतमध्ये तोपर्यंत मी थोडा फिरून घेतो इकडे. तर चला काय, आता आम्ही जस्ट घरी आलोय. तर आता फ्रेश वगैरे होतो, काहीतरी खाऊ पिऊ ना वापिस आता आम्ही रात्री फिरायला जाणार आहे. बागा बीचला फिरायला जाऊ. या कसिनो बघू, चालू आहे कसिनोचा. झालं तर कसिनोमध्ये जाऊ. तिथं फोन तर अलाउड नाही, झाला तर झाला, मग कसिनो पण खेळू आपण. पण आता एवढी हालत खराब झाली ना की डोळ्यांची आग होते. मला वाटलं तिकडं फॉरेनर भेटतील, त्या आईला 25-30 किलोमीटर लांब गेलो, भेटले नाही फॉरेनर. जाऊ द्या, काय नाही, तर रात्री मजा करू एकदम. तर चला गाईस, जरा आता खातो पितो काहीतरी. आपला मस्त आता नाश्ता आले. आमचा संध्याकाळचा नाश्ता काय, रोट्या आणि चिकन बटर. तर या खाऊ पहिले, मग डायरेक्ट निघू. तर गाईज, आता आम्ही चाललोय पावसामध्ये कसिनो खेळायला. विचार करा, 1.5 घंटा आम्ही लांब आलोय कसिनो खेळासाठी आणि एवढा पाऊस आहे ना गोव्यामध्ये, जाम पाऊस आहे गोव्यामध्ये. येऊ नका तुम्ही गोव्याला, साप वाट लागेल. तर बघू आता आम्ही किती पैसे जिंकतो ना किती नाही का हरतो. जरा तिथे जाऊन बघू आपली एंट्री बिंट्री काय कशी काय. तर चला काही, लय पाऊस आहे आणि रस्ता पण लय घातक आहे. तर डायरेक्ट तिकडे गेलो तुम्हाला भेटतो मी आता. तर चलो. तर गाईज, इकडे आलो आणि लपडा झाले. आता मग समजला कसिनो मध्ये हाफ पॅन्टीवरती घेत नाही ना, आम्ही हाफ पॅन्टीवरती आलोय. तर आता आम्ही आलो इथं हे बघा, आम्ही इथं
समजलं नाही तुला, आधीच सांगितलेलं. याला आधीच सांगितलेलं मी जायच्या आधी.
आणि आता मला काय माहिती, मला बोलला पॅन्ट पिंट घे, मी विसरून गेलो आणि तिथं पॅन्टच अलाउड आहे. तर इथं एक पॅन्ट बघतो खुजलीवाली, नाही तर घेणार नाही मला आतमध्ये. मग बघू चला, 1.5 घंटा लांब आलोय पावसात, काय ते करायला लागेल.
पॅन्ट भारी.
सस्त्यावाली बघ, 200 शंभरवाली, सगळ्यात 3-3 हजारच्या पॅन्ट आहेत.
2400 रुपयाला.
अरे 2400ला, अरे म्हणून चाललं कल्याणला. तर जाई चला बघू पॅन्ट आहे का. गाई विचार करा, आम्हाला जायचं कसिनो खेळायला, त्याच्यासाठी मी बघा नवीन पॅन्ट घेतली, तर लेबल पण नाही काढला अजून. बघा लेबल काढला, कारण एंट्री नाही म्हणून 1000 रुपयाची पॅन्ट घेतली. जायला याच्यामध्ये मिथून वाटतो मिथून. आता घरी गेलो मी याला फाडल बिडल मस्त मॉडीफाय करल. हाय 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 हाय, आपल्या काकाची पोरं सगळी हाय. <laughs> तर चला काही जातो पाटापाट आता कसिनो मध्ये. आतमध्ये फोन अलाउड नाही, पण काय झाला शक्य तर दाखवतो तुम्हाला. तर चला. सो गाईज चला, आता आमचा आतमध्ये एंट्री झालेली आहे. हा बघा कसिनो. तर याच्यामध्ये चाललोय आता. 1 करोड रुपये तर घेतणार मी, 1 करोड रुपये. तर चला आतमध्ये शूट नाही आता, आता बघू जेवढा मला शूट करायचं तेवढा मी घेईल मी. काही चला आता आमची जहाज निघले, जहाज कसिनो खेळा आहे बघा.
काही समुद्राच्या मध्ये चाललोय, समुद्राच्या मध्ये. आज 1 करोड रुपये जितो आम्ही, 1 करोड रुपये. कसिनो कसिनो हो हो हो. काही चला, जाम मजा येते बोटीत. मोबाईल पडला तर गेला. सो गाईज चला, आम्ही पोहोचलोय फायनली. हे बघा इथं आपला कसिनो यो.
अक्षय बोलतोय की बर्थडेची पार्टी फक्त कसिनोलाच झाली पाहिजे.
बर्थडेची पार्टी काय
त्यासाठी आम्ही कसिनोला आलोय.
गाईज? सो आता बघू आता.
बर्थडे.
सो गाईज फायनली पोहोचलेलो आहे आम्ही, तुम्ही बघू शकतात. आज इथं 1 करोड रुपये तर जितल मी. अलाउड आहे ना मोबाईल इधर? अंदर अलाउड नाही क्या? बंद करू ना? सो गाईज चला, व्हिडिओ बंद करतो मी इकडे आता. सो गाईज तुम्ही बघू शकता इथं जेवायला किती आहे बघा. पबला आलोय जेवायला, पूर्ण अनलिमिटेड जेवण आहे. हे बघा, अनलिमिटेड जेवण आहे पूर्ण. हे बघा, तुमचा भाव नुसती झोड घेणार आहे, झोड. अरे सोड सण सोड. तर चला काही पटापट जेवण करून घेतो आता, नंतर मग मजा करू. मम्मी मम्मी अगो बाई. गाईज बघितली कशी नाचली, डेंजर एकदम. चला जेवून घेऊ आता. जेवली का ग? तर काही आमच्या मामाची पोरगी आलेली आहे इकडं. ही आमच्या मामाची पोरगी आहे ग. कोणी काही बोलायचं नाही आमच्या मामाच्या पोरीला. काय जादू करते तिला तर तिलाच माहीत. Oh my God.
Oh, imagine a land to faraway place where the cattle.
हा मस्त मस्त. हो जाएगी तो बल्ले बल्ले, हो जाएगी तो बल्ले बल्ले.
गाई चला आता आम्ही निघलो. आता आमचं झालं का? Bye bye, nice to meet you. तर चला आता आम्ही आम्हाला गाडी आली वापस घ्यायला. Bye bye. चला काय आता डायरेक्ट घरी जाऊ झोपाले. हे आकाश पुढे ये रे. तर चला
पुढे या आपल्या हा इथे जागे.
हे इथं उभा राहू का? काय चालू का बोट चालू का?
नाही नाही, तिथं नाही. बस बस. टॅक
टॅक्स टॅक टॅक आहे. चला गाईस, जाम मजा केली, अनलिमिटेड जेवलो, अनलिमिटेड मजा केली. किती वाजता? 9 का 8 वाजता आलतो, 9:30ला आलतो.
नाही नाही नाही, 9:30.
आता 2-3 वाजले. आता जाऊ घरी झोपू. आणि आपला ब्लॉग पण उद्या फुल सपोर्ट करा. 50,000 करायचे. आपला गाणं का होईल?
कोणता?
माझा गाणं, माझ्या नावाचा गाणं.
20 तारखेला ना?
20 तारखेला बड्डे आहे का गाईस?
20 तारखेला टाकू, 20 तारखेला.
लय शूट आहे आम्हाला आता, म्हणून गोव्याला फुल मजा करून घ्यायची. मग आपल्या वापस कामं धंद्याला लागायचा. पण निघू चला, पब्लिक जमा झाली. चला डायरेक्ट रूमवर भेटू आता. सो गाईज, रात्री खूप टाइम झाला घरी यायला, 4-5 वाजले आम्हाला. आणि आता सकाळचे 9 वाजले. आता झोपून उठलोय जस्ट मी. आणि कसिनोमधला आतमध्ये शूट करायला भेटला, कारण आतमध्ये फोन अलाउड नाही. आतमध्ये जाम मजा केली आम्ही, गेम नाही खेळलो आम्ही, कारण ते समजतच नव्हतं आम्हाला. तर बघू आता जस्ट उठलोय मी. हा ब्लॉग इथे एंड करतोय. जर ब्लॉग घेतला असेल तर घेतो, कारण एवढा पाऊस आहे ना आता आपण गोव्याला, तर कुठं बाहेर गेलो ब्लॉग घेत. तर गाईज असंच प्रेम असतं, कालच्या ब्लॉगला खूप सपोर्ट केला, तसं ह्या ब्लॉगला सपोर्ट करा. चला गाईज, ब्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका. Bye bye.